नमस्कार, मी उद्देश पाटील, MassCom स्पार्क या masscommunication विभागाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. अ, शिवाजी विद्यापीठ masscommunication अधिविभाग, बी ए filmmaking विभाग, किर्लोस्कर ऑइल इंजिन्स लिमिटेड आणि लक्ष्मी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं राज्यस्तरीय लघुपट आणि माहितीपट स्पर्धा आणि स्पार्क फिल्म फेस्टिवल नुकताच पार पडला. या स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून अ, उपस्थित असलेले बापू चंदनशिवे सर सध्या आपल्यासोबत आहोत आहेत. आपण जाणून घेणार आहोत की अ, परीक्षणामागची त्यांची नेमकी भूमिका हो- काय होती. नमस्कार सर. अ, स्पार्क फिल्म फेस्टिवल अ, आत्ताच पार पडला, त्याचं परीक्षण तुम्ही केलं. अ, प्रथम तीन क्रमांक करताना त्यामागे नेमकी भूमिका काय होती आणि पर्यावरणाशी संबंधित अ, कोणता विचार यामागे करण्यात आला?
खरं तर हा एका विषयाला वाहिलेला असा फेस्टिवल होता. त्यामुळं आम्ही पहिल्यांदा परीक्षण करताना विषयाशी संबंधित फिल्म्स आलेत का, डॉक्युमेंटरीज आलेत का, हे पहिल्यांदा बघितलं. त्याच्यानंतर दुसरं जे परीक्षण होतं किंवा दुसरा जे क्रायटेरिया होता आमचा, तो म्हणजे शॉर्ट फिल्म असेल तर ती नेमकी शॉर्ट फिल्मच आहे का, डॉक्युमेंटरी असेल तर डॉक्युमेंटरीचे त्यांनी सगळे तंत्र त्यानं वापरलेले आहेत का, त्याचबरोबर त्याच्यामध्ये संदेश देण्याचा कसा पद्धतीनं प्रयत्न केलेला आहे, ओढून ताणून केला आहे का अगदी सटल लेवलला व्यवस्थित पद्धतीनं तो दिलेला आहे, अशा पद्धतीचं आम्ही क्रायटेरिया लावला. त्याचबरोबर आम्ही काय केलं की त्याची सिनेमॅटोग्राफी कशी झालेली आहे, त्याचं एडिटिंग कसं आहे, साऊंड कशा पद्धतीचा आहे आणि एकूणच त्या डॉक्युमेंटरीचा किंवा शॉर्ट फिल्मचा फ्लो कसा आहे, अशा एक पाच दहा पद्धतीच्या आम्ही क्रायटेरिया त्याला लावले. आणि काही जणांनी खूप चांगल्या फिल्म बनवल्या होत्या, काहींना मात्र तंत्र आणि तंत्रज्ञान याच्या आहारी जा गेल्यामुळं इतक्याशा त्यांना त्याला चांगल्या बनवता नाही आल्या.
नक्कीच सर. अ, बापू सरांच्या चोखंदळ परीक्षणातून प्रथम तीन क्रमांक आलेल्या अ, काय माहितीपट किंवा लघुपटांचं अ, मनपूर्वक अभिनंदन. कॅमेरामॅन प्रज्ञा बांदिगेसह मी उद्देश पाटील, MassCom स्पार्क, शिवाजी विद्यापीठ, कोल्हापूर. धन्यवाद.